विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन प्रश्न उत्तरांपेक्षाही विरोधक आणि सत्ताधाऱ्यांच्या आरोप प्रत्यारोपानं जास्त गाजलं. या हिवाळी अधिवेशनादरम्यान विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला खरा, पण विरोधकांची ताकद कमी पडली. आता अधिवेशन संपलं आणि चर्चा सुरू झाली ती आणखी एका फुटीची. एकनाथ शिंदेंच्या बंडानं शिवसेना फुटली आणि अजितदादांमुळे राष्ट्रवादीचेही दोन गट पडले. अधिवेशनानंतर आता लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळते आणि यातच भाजपातही स्वबळावर निवडणुका लढण्याचे वारे वाहायला लागलेत. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटाची मात्र गोची झाली. आता आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटात हालचालींना वेग आलाय. शरद पवारांना धक्का द्यायला अजितदादांनी नवे फासे टाकलेत. त्यामुळे आता शरद पवारांकडे असलेली उरली सुरली राष्ट्रवादी ही फुटणार का? महाराष्ट्रात पुन्हा एकदा फुटीचं राजकारण होतंय का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड केला आणि भाजपसोबत सत्तेत सामील झाले. अजितदादांच्या बंडाची ही काही पहिली वेळ नसली तरी यावेळेस मात्र अजित पवारांनी अनेक गौप्यस्फोट केले. शिवाय शरद पवारांवरही उघड उघड टीका केली. दोन हजार एकोणीसच नव्हे तर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप निवडणूक लढवत असतानापासून अर्थात दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस तब्बल पाच वेळा भाजपसोबत जाणार होता, असा खुलासा अजित पवारांनी केला होता. शिवाय भाजपसोबत जाण्याबाबतच्या निर्णयाची माहिती शरद पवारांना दिली होती. शरद पवारांनी मला बोलावून सांगितलं की आता सरकारमध्ये जा, मी अध्यक्षपदाचा राजीनामा देतो, असा गौप्यस्फोटही अजित पवारांनी केला होता. यानंतरही अनेकदा कौटुंबिक कार्यक्रमाच्या किंवा इतर काही कारणांमुळे अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यामुळे अनेकदा कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम पाहायला मिळाला. आता आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांची चर्चा रंगलेली असताना पाच राज्यातल्या निवडणुकांनंतर भाजप महाराष्ट्रात स्वबळावर निवडणुका लढवणार असल्याचा दावा जितेंद्र आव्हाडांनी केला होता. आणि यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा फुटणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. महायुतीतले तिन्ही पक्ष भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाबद्दल बोलायचं झालं तर सध्या भाजपची ताकद सगळ्यात जास्त आहे. वेगवेगळ्या पोलचा अंदाज घेतला तर अजित पवार गट सध्या मतांच्या टक्केवारीत सगळ्यात मागे आहे. त्यामुळे आपल्या गटाची ताकद वाढवण्यासाठी अजित पवार गटाच्या हालचालींना वेग आलाय. याचाच एक भाग म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या आमदारांना गळ घालायला आता अजित पवारांनी सुरुवात केली आहे. पाच राज्यातल्या विधानसभा निवडणुका आणि त्याच्या निकालानंतर कोणत्या पक्षाचे वारे वाहत आहेत हे साफ आहे. त्यामुळे भाजपसोबत मिळून निवडणूक लढवली तर त्याचा फायदा आपल्यालाही होऊ शकतो. शिवाय भाजपसोबत पुन्हा सत्तेत सामील होण्याची ही संधी आहे, अशी गळ अजित पवारांनी शरद पवार गटातील नेत्यांना घातली असल्याची चर्चा रंगतीये. इतकंच नाही पण यामुळे राष्ट्रवादीत पुन्हा फुटीची बीजं रोवली जात आहेत का असा सवालही उपस्थित होतोय. कारण अजित पवारांच्या या खेळीमुळे शरद पवार गटातील काही आमदार अजित पवारांच्या छावणीत येण्यास इच्छुक असल्याचं बोललं जातंय. शरद पवार गटातले काही बडे चेहरेही अजितदादांच्या गळाला लागण्याची चर्चा आहे. शिवाय आमदारांना आपल्या मतदारसंघात पुन्हा विजय मिळवायचा असेल तर साहजिकच निधी हा हवाच.
कारण त्यामुळे जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण होतील. आता हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही सत्तेत असाल. आता अजितदादांच्या नव्या खेळीमुळे सध्या सत्तेत येणं आवश्यक असल्याचंही अनेक आमदारांना वाटतंय. आता अजित पवारांच्या गटात राष्ट्रवादीचे आणखी आमदार आले तर शरद पवारांसाठी हा आणखी एक मोठा धक्का असू शकतो. अजित पवार गटात जर पुन्हा एकदा इन्कमिंग झालं तर महायुतीची ताकद वाढून विरोधकांची ताकद आणखी कमी होऊ शकते. पण अजितदादांच्या खेळीमुळे खरंच शरद पवार गटाला भगदाड पडेल का? उरली सुरली राष्ट्रवादी पुन्हा फुटणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.